नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
एम्स आहे, ज्या स्वप्नामध्ये NIT आहे, ज्या स्वप्नामध्ये मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज रिजनलचे आहे, ज्याच्यामध्ये डेंटिस्ट आहे, आयुर्वेदिक डॉक्टर.
नमस्कार, मी प्राध्यापक अशोक महादेव दुगाने, चाटे शिक्षण समूह शाखा व्यवस्थापक, जयसिंगपूर. आज चाटे शिक्षण समूहाचं नवीन वास्तूमध्ये आज पदार्पण झालं. आज माननीय कोल्हापूर विभागाचे आमचे डायरेक्टर भारत खराटे सर यांच्या हस्ते फीत कापून सर्व पालक, विद्यार्थी यांच्या समवेत आज 28/4/2024 रोजी सर्व विद्यार्थ्यांसाठी नवीन वास्तूमध्ये आम्ही आगमन केलेलं आहे. गेली 2004पासून चाटे क्लासेसच्या माध्यमातून चाटे स्कूल अकॅडमी, चाटे कॉलेज अकॅडमी यांच्या भरभरून यशानंतर आज विद्यार्थी IIT, JEE mains आणि नीट परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळत आहे आणि या यशाचं रूपांतर आज एका छोट्या रोपट्याचं रूपांतर वटवृक्षामध्ये होत असताना सर्व पालकांचं मी मनापासून आभार व्यक्त करत आहे. आज माननीय शिंदेसाहेब आणि आमचे इंजिनियर मांजरे सर आणि पाटील सर यांच्या कल्पकतेतून आम्हाला या वर्षी नवीन वास्तूमध्ये येण्यासाठी संधी मिळाली. चाटे शिक्षण समूहामध्ये नर्सरी, ज्युनियर KGपासून ते 12वी स्कूल अकॅडमी, कॉलेज अकॅडमी याच्यामध्ये खूप छानपैकी चाटे शिक्षण समूहाने नियोजन केलेलं आहे. आता येऊ घातलेल्या स्पर्धा परीक्षेत टिकायचं असेल तर विद्यार्थ्याला सर्वगुण संपन्न कसं बनायचं, योग्य मार्गदर्शनासह सातत्यपूर्ण आणि नियोजनबद्ध कठोर परिश्रम हाच उज्ज्वल यशाचा खरा राजमार्ग सांगितला. माझ्या मते या चाटे ग्रुपमध्ये आम्हाला सक्सेस मिळाला असेल तर ते पालकासमवेत राहून विद्यार्थी हा त्रिकोण समजून, विद्यार्थ्याला केंद्रबिंदू मानून, विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांच्या या त्रिकोणातूनच विद्यार्थी घडत असतो आणि विद्यार्थ्याचे अतिलाड करण्यापूर्वी विद्यार्थी कसा घडायला पाहिजे हे पालकांनी आणि शिक्षकांनी ओळखून त्यांना योग्य मार्गदर्शन करणं खूप गरजेचं आहे. म्हणून मला वाटतं, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वाले की हार नहीं होती. या उक्तीप्रमाणे सर्व विद्यार्थी घडत आहे आणि म्हणून मी सर्व जयसिंगपूरवासियांचा सिद्धेश्वर चरणी मनपूर्वक नमन होऊन आज जयसिंगपूरवासियांचा मी खूप खूप आभारी आहे की त्यांनी त्यांचे पाल्ले, एवढी मोठी इस्टेट त्यांची, गाड्या, बंगले, जागा, जमीन न मानता सर्व विद्यार्थी ते आमच्या पूर्णपणे ताब्यात देऊन ते विद्यार्थी घडवण्यासाठी जे आम्ही प्रयत्न करतो त्याला आम्हाला सपोर्ट करण्याचं काम आमच्या पालकवर्गाने केलेलं आहे. मीही त्यांचा मनापासून आभारी आहे. असाच विश्वास आमच्या पालकांचा चाटे परिवारावर राहो हीच खूप खूप अपेक्षा. सर्व जयसिंगपूरवासियांचा पुन्हा एकदा मी मनापासून आभारी आहे. आजच्या या आभार मानत असताना सर्व इथं आलेले सर्व आमचे पालकवर्ग, सर्व विद्यार्थी, चाटे शिक्षण समूहाचे सर्व पदाधिकारी, आमचे कॉलेजचे प्राचार्य के. टी. पवार सर, स्कूलचे अकॅडमिक आमचे HM Chetan Patil sir, शाखा व्यवस्थापक पाटोळे sir, admission in-charge Ingale sir, Ambi sir, branch manager शाखा चाटे क्लासेस आणि सर्व टीचिंग, नॉन टीचिंग सर्व स्टाफचा मी मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.